मी एकदा शोरूममध्ये गेलो मोठ्या मुंबईत. शो शोरूममध्ये काही वस्तू मी घेतल्या. तेवढ्यात तो सेल्समॅन, सर, त्यांनी मला दाखवलं काही पीस, बांबूची हे दाखवली. बांबू एका छोट्या कुंडीमध्ये असा लावला होता. मी म्हणलं, ये ये पेड़ से क्या होता है? ये तो बांबू का है. यस सर, ये घर में लेके जाएंगे, ये बहुत शुभ है, पैसा घर में आने लगेगा, ये चायनीज है. मी म्हणलं, वा, हे आता नेलं आणि पैसे येणार असेल तर आपण घेऊन जाऊया. मी किंमत विचारली, कशी किंमत? एवढंसा झाडं एवढी उंचीला आणि एवढासा तो खालची कुंडीसा, किती रुपये असतील हो? पंधराशे. अहो, वीस रुपये किंमत होणार नाही. ते कसं म्हणतात, हे शुभ आहे, घरात नेलं तर असं बोलल्यावर पंधराशे कमवतात. आपण शंभर धरू तरी पण चौदाशे रुपये प्रॉफिट.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.